राज्यात 5 दिवस जोरदार पावसाचे असणार आहेत. बहुतांश जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. रायगड, रत्नागिरीमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा इशारा आहे. मराठवाडा, विदर्भातही जोरदार पावसाची शक्यता आहे. मुंबईसह ठाणे, पालघरमध्ये हलक्या ते मध्यम सरींचा अंदाज वर्तवला गेलाय. राज्यातील काही भागात मागील 2 ते 3 दिवसांपासून ढगाळ वातावरण असून काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. काही भागात शनिवारी पावसाच्या सरी बरसल्यात. दरम्यान पुढील 4 ते 5 दिवस राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. हवामान विभागानं पुढील 5 दिवसांसाठी सर्वच जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता व्यक्त केलेली आहे. यावेळी काही भागामध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा अंदाज असून काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. दरम्यान उत्तर अंदमान समुद्रामध्ये म्यानमारच्या किनाऱ्यालगत सोमवारपर्यंत चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार होण्याची शक्यता आहे. या वाऱ्यांच्या प्रभावामुळे 25 सप्टेंबरपर्यंत हवेचा कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. या चक्राकार वाऱ्यांपासून दक्षिण मध्य महाराष्ट्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा विस्तारलेला आहे. दक्षिण उत्तर प्रदेशापासून मराठवाड्यापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा कायम आहे.
Zee 24 Taas.